त्रिवार वंदन करतो. पीपल्स रिपब्लिकन पार्टीतर्फे आयोजित आजच्या या विराट संविधान सन्मान मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक तथा अध्यक्ष, लॉंग मार्चचे प्रणेते, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, सर्वच नेते मंडळींचं नाव मला माहिती आहे. आपल्या सर्वांना माझ्यासहित कवाडे सरांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे म्हणून इतर कोणत्याही नेते मंडळींचं नाव न घेता उपस्थित मंच आणि खऱ्या अर्थानं दोन नावं इथे घेतलीच पाहिजेत. हा जो एवढा मोठा मेळावा आणि हे सर्व तामझाम जे आज आपल्याला दिसत आहे, या मेळाव्याचे खरोखर ज्यांचा आभार आपण मानलं पाहिजे असे प्रदेशचे आमचे संघटक युवा नेते कपिलजी लिंगायत आणि आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष मृणालजी गोस्वामी, टाळ्या वाजवून त्यांच्यासाठी स्वागत करावं आपण. या दोघांनी, आमचे पलाश ठवरे, सर्वांनी या मेळाव्यासाठी अथक परिश्रम घेतलं. धन्यवाद तुमचा. खऱ्या अर्थानं बांधवांनो, आज धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पूर्वसंध्येवर आपण या ऐतिहासिक दीक्षाभूमीच्या पवित्र ठिकाणी बसलेलो आहे. आता बघा ना, काल परवा गणेशभाई या दीक्षाभूमीमध्ये काँग्रेसचे हरिजन नेते नितीन राऊत साहेबांनी एक उपद्रव केला. आपल्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे बॅनर हे दीक्षाभूमीच्या चौही बाजूला होते, तर याच हरामखोर नितीन राऊतनी आपले काही भाडोत्री लोक घेऊन आमचे बॅनर काढायचा प्रयत्न केला. आणि हा नितीन राऊत काय म्हणतो माहिती आहे का? काय खाऊन पैदा झाला माहित नाही हा नितीन राऊत. काय म्हणतो नितीन राऊत? हे रिपब्लिकन पक्षाचे बॅनर, बाबासाहेबांच्या चळवळीचे बॅनर इथे चालणार नाही. रात्री दोन वाजता आपले कार्यकर्ते त्याच्या घरी गेलेत, लपून बसला हा नितीन राऊत. आणि मला सांगायचं आहे नितीन राऊत सारख्यांना मला सांगायचं, आता बघा ना, काल परवा नागपूरच्या एका कार्यक्रमामध्ये कॉर्डलेस माईक देतात, हॅलो हॅलो, नागपूरच्या एका कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे प्राणप्रिय नेते आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांचा काही नालायकांनी विरोध करायचा प्रयत्न केला. आता मला एक गोष्ट सांगा, जे कवाडे सरांना भाषण देण्यापासून थांबवत होते, अरे नालायकांनो, मूर्खांनो, तुम्हाला एवढी तरी अक्कल पाहिजे रे. अरे तो धार्मिक मंच होता रे, तो काही राजकीय मंच नव्हता, बरोबर की नाही?
आणि हे सर्व कधी झालं? जेव्हा जयदीप कवाडे नागपुरात नव्हतं हे तेव्हा झालं. आणि काल जयदीप कवाडेंनी पत्रकार परिषद घेऊन गणेशभाई सांगितलं की जे कोणी आदरणीय कवाडे सरांचा त्या दिवशी विरोध करत होते, या एक ऑक्टोबरला आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा राजकीय मेळावा आहे, ते तुम्ही विरोध करत होते ना, तुम्ही जर का एका बापाची औलाद असाल तर या आज या दीक्षाभूमीमध्ये येऊन आमचा विरोध करून दाखवा, कवाडे सरांचा विरोध करून दाखवा, रिपब्लिकन चळवळीचा विरोध करून दाखवा. हे आवाहन आम्ही त्या बांडगुळांना केलं. पण जे हॉलमध्ये मुर्दाबाद करत होते ते दोन बापाची औलादे होतात. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा भीमसैनिक कधी आपल्या चळवळीतल्या नेत्याला विरोध करू शकत नाही. सर्वांना आता बघा ना, चरणदासजी, काही किंचित मानसिकतेच्या वंचितच्या लोकांनी गणेशभाई जयदीप कवाडेच्या नावाने जयदीप कवाडे आर एस एसच्या एका नेत्याला अभिवादन करत आहे असं खोटं बॅनरचा प्रचार संपूर्ण महाराष्ट्रभर देशभर झाला. शेवटी मला स्पष्टीकरण द्यावं लागलं. अरे आमची राजकीय मैत्री आज आम्ही महायुतीसोबत आहोत चरणदासजी, प्रमोदजी, आज आम्ही आमची राजकीय मैत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत आहे, इथपर्यंत ठीक आहे. पण जयदीप कवाडे आज देखील आर एस एस वाल्यांना अर्ध्या चड्डीवालेच म्हणतो. आणि हे आर एस एस वाले कालपर्यंत यांची भाषा काय होती? बोलले का वंचितचे नेते? बोलले का रामदासजी आठवले? बोलले का इतर नेते? इतर कोणीही नेता बोलला नाही. हेच आर एस एस चे नेते जेव्हा याच नागपूरच्या भूमीतून म्हणायचे की बाबा साहब का संविधान बदल डालेंगे, हे अर्धे चड्डीवाले काय म्हणायचे गणेश भाई? बाबा साहब का संविधान बदल डालेंगे. तेव्हा याच आमच्या प्राणप्रिय नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांनी या संघाच्या अर्धी चड्डीवाल्या नेत्यांना ठणकावून सांगितलं, अरे मोहन भागवत साहब, अरे आर एस एस वालों, नब्बे साल में तुम अपनी आर एस एस की आधी चड्डी नहीं बदल पाए, बाबा साहब का संविधान बदलने की बात करते हो. हे सांगितलं आमच्या नेत्याने. तेव्हा कुठे होते वंचितचे तुमचे नेते? तेव्हा कुठे होता तुमचा रावण? कुठे होती तुमची मायावती?
खैरलांजी दलित हत्याकांडाच्या प्रश्नावर जे स्वतःला बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त म्हणतात, कुठे होते तुम्ही आंदोलनात? कुठे होते आठवले साहेब? कुठे होते आमचे इतर रिपब्लिकन नेते? पण जेव्हा कवाडे सरांना दिसला की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत राहून मी माझ्या समाजाला न्याय देऊ शकत नाही, कवाडे सरांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा मुख्यमंत्र्याच्या तोंडावर फेकून मारला आणि कवाडे सरांनी सरकारला ठणकावून सांगितलं, त्या शरद पवारला कवाडे सरांनी ठणकावून सांगितलं की तुमच्या आमदारकीपेक्षा, तुमच्या खासदारकीपेक्षा, तुमच्या मंत्रिपदापेक्षा माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचा समाज लई मोठा आहे. हे बोलणारा या देशात एकच नेता आहे आणि ते नेत्याचं नाव आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर आहे. बघा ना, आज आपल्यात काही लोक आता मागासवर्गीयांचं उपवर्गीकरण होणार आहे म्हणाल, जे उपवर्गीकरण होणार आहे आपल्या जाती जातीमध्ये, गणेशभाई कशाला ही भानगड पाहिजे? पण कवाडे सर, आज आपलं हे राष्ट्रीय अधिवेशन आपण घोषणा केली पाहिजे. आम्ही जरी सरकार सोबत असलो तरी हा उपवर्गीकरणाचा निर्णय आम्हाला मान्य नाही. हायकोर्टाने जो निर्णय दिलेला आहे, आज तुमच्या आंबेडकरी जनतेसमोर आजच सांगतो, हा उपवर्गीकरणाचा निर्णय आम्हाला मान्य नाही. या निर्णयाच्या विरोधात पीपल्स रिपब्लिकन पक्ष आणि जयदीप कवाडे येणाऱ्या पाच तारखेला सुप्रीम कोर्टात रिट पिटिशन दाखल करतो आहे आणि हायकोर्टाने दिलेला निर्णय तुम्ही रद्द केला पाहिजे ही मागणी आपण करत आहोत. तुम्हाला एक राजकारण सांगायचं राहिलं बरं, चरणदासजी कवाडे सरांचा विरोध नागपुरात का झाला? कोण होते ते नालायक लोक ज्यांनी कवाडे सरांचा विरोध केला? समाजाला समजलं पाहिजे काय झालं. जयदीप कवाडे दिल्लीला गेला, आमचे ॲडव्होकेट विजय पट्टे बहादूर इथे बसलेले आहेत, यांच्यासोबत जयदीप कवाडे दिल्लीला गेला. जयदीप कवाडेंनी स्वतःच्या नावावर नाही बरं, पक्षाच्या नावावर, पीपल्स रिपब्लिकन पक्ष या नावावर महाबोधी महाविहार मुक्त झाला पाहिजे आणि बीटीचा ऍक्ट रद्द झाला पाहिजे याच्यासाठी दिल्लीच्या सुप्रीम कोर्टामध्ये रिट पिटिशन फाईल केली आणि सुप्रीम कोर्टाने ती मंजूर केली. आता सुप्रीम कोर्टाने आपली याचिका मंजूर केली. मंजूर केल्यानंतर वंचितवाल्यांना काय मिरच्या झोंबल्या समजलं पाहिजे समाजाला. वंचितवाल्यांना मिरच्या झोंबल्या. आणि मी देशाचे सन्माननीय मुख्य सरन्यायाधीश माझे बंधू भूषणजी गवई यांची देखील भेट घेतली, त्यांनी माझं अभिनंदन केलं.
मला सरन्यायाधीश भूषण गवई साहेब सुप्रीम कोर्टाचे मला काय बोलले की जयदीप, मी तुझं अभिनंदन करतो, कारण या भारत देशामध्ये गणेशभाई, रत्नाताई, या भारत देशामध्ये रावण सारखा नालायक बाबासाहेबांचं नाव घेऊन राजकारण करतो, ती मायावती बाबासाहेबांचं नाव घेऊन राजकारण करते, हे वंचितवाले बाबासाहेबांचं नाव घेऊन राजकारण करतात. पण माझं सरन्यायाधीश भूषण गवईंनी अभिनंदन याच्यासाठी केलं की देशात मायावती आहे, देशात प्रकाश आंबेडकर आहे, देशात आठवले आहे, पण एकाही नेत्याला शहाणपण सुचलं नाही. कवाडे सरांचा पीपल्स रिपब्लिकन पक्ष हा देशातील एकमेव असा राजकीय पक्ष आहे जो महाबोधी महाविहार मुक्तीच्या लढ्यासाठी कायदेशीर लढाई लढतो आहे. याच मिरच्या आमच्या विरोधकांना झोंबल्या की उद्या जर का महाबोधी महाविहाराचा निर्णय आम्हा बौद्धांच्या बाजूनी लागला तर याचं श्रेय रक्ताच्या लोकांना नाही जाणार, याचं श्रेय वंचितच्या लोकांना नाही जाणार, याचं श्रेय रावणला नाही जाणार, हा याचं श्रेय जाईल आमचे प्राणप्रिय नेते आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांना याचं श्रेय जाईल. म्हणून तो विरोध केला गेला. आव्हान केलं होतं प्रमोदजी, जयदीप कवाडे दिसतो लई साधा बर, आमच्या भीतीनी प्रमोदजी, जयदीप कवाडेच्या भीतीने अनेक लोक या नागपुरात बीपीच्या गोळ्या खात आहेत, अनेक लोक स्वतःसोबत बाउन्सर घेऊन फिरत आहे, जयदीप कवाडे एकटाच फिरतो. अरे झुंड में तो सुअर आते हैं, शेर हमेशा अकेला आता है. हम बाबा साहब के बच्चे हैं, किसी के बाप से नहीं डरते. आजच्या या प्रसंगी जास्त न बोलता आणि धन्यवाद देतो मी परत आमच्या भगिनी पंचशीलाताई भालेराव, ज्यांचं नेहमी आम्हाला सहकार्य. टाळ्या वाजवा यार एकदा. ही आमची भगिनी पाचशे किलोमीटरवरून आलेली आहे. आजच्या या प्रसंगी जास्त न बोलता महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आता कवाडे सर, काही रक्तवाले लोक, गणेशभाई आपण हे बोलायला पाहिजे होतं, आमचे गणेशभाई फार सुंदर बोललेत. चरणदासजी, आमचे भंते लोक देखील आता राजकारण करायला लागलेले आहेत. या दीक्षाभूमीच्या मंचावर भंते विनयचार्य आणि अशोक लांबाचा स्मारक समितीने जनतेने विरोध केला, जनतेने विरोध केला, आम्ही नाही केला, जनतेने विरोध केला. आणि येत्या चौदा ऑक्टोबरला तुम्हाला माहिती आहे काय आहे? येत्या चौदा ऑक्टोबरला मुंबईमध्ये ना भूतो ना भविष्य हा शेवटचा लढा महाबोधी महाविहारासाठी लाखोच्या संख्येने आपल्याला यायचं आहे. मला एक जण काल विचारत होतो चरणदासजी, अरे महाबोधी महाविहाराचा मोर्चा तर निघत आहे, त्या मोर्चाचं नेतृत्व आठवले साहेब करतील की कवाडे सर करतील, हा नेता करेल की तो नेता करेल? मी त्याला सांगितलं, अरे वेड्या, आपला फक्त एकच पक्ष, तो म्हणजे बाबासाहेबांचा रिपब्लिकन पक्ष, आणि आपला एकच नेता, त्या नेत्याचं नाव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आजच्या या प्रसंगी जास्त न बोलता मी आपल्या सर्वांना धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि माझे दोन शब्द संपण्यापूर्वी, तुम्ही लई थंड बसले, गाणे चालू होते तर लई फुदू फुदू नाचत होते. आता तुम्हा सर्वांच्या एकतेचा आवाज आला पाहिजे. जो बाबासाहेबांचा बच्चा असेल त्याचेच हात वरती जातील. अरे घोषणा तर देऊ द्या. आणि जो हात वरती कर-, करणार नाही, आवाज देणार नाही, तो दोन बापाचा. परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. स्टेजवर स्टेजवरच्या नेत्यांचे हात कुठे गेले? तुटले का तुमचे हात? असं नाही झालं पाहिजे, कडी लावा आतली न मी नाही त्यातली. सर्वांचा आवाज त्या अर्ध चड्डीवाले संघभूमी आवाज गेला पाहिजे. परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे फाटल्या पाहिजे त्यांच्या चड्ड्या, फाटल्या पाहिजे, आणि नंतर काय फाटेल तुम्हाला माहिती आहे. आवाज जोरात येऊ द्या. परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकच साहेब. आवाज जोरात आला पाहिजे, कारण आपल्या समाजामध्ये काही काही लोक बाबासाहेब बनायचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्यापर्यंत आवाज गेला पाहिजे. एक साहेब, एक साहेब. जय भीम, जय भीम, जय भीम.
यानंतर ज्या आपल्या.